एक ठराविक जॉनरा ठेवला नाहीस तुझा सुरुवातीपासूनच.
हं.
शाळानंतर आजोबा सारखा चित्रपट असेल, फुंतरू सारखं म्हणजे ते आज- आजच्याही पिढीला कनेक्ट होऊ शकतं असा विषय असेल, केसरी सारखा विषय आणि आता श्यामची आई.
हो. Yes, yes. हं.
थेट हे जे काही ट्रान्झिशन आहे चित्रपटांचे, त्याच्यानंतर जेव्हा श्यामची आई अ, प्र- प्रदर्शित होतो पण तितकासा प्रेक्षकांचा रिस्पॉन्स मिळत नाही आणि आता नॅशनल मिळत आहे, तेव्हा काय वाटतं की आपण एवढी मेहनत केली, कुठेतरी त्याची दखल राष्ट्रीय पुरस्कारांमध्ये घेतली गेली?
हं. हं. हो. म्हणजे बनवतो आपण सिनेमा काय म्हणू अ, त्याचे सगळे टेक्निकल बाबीत आणि त्याचं सगळं ग्रामर आहे ते फॉलो करून.
हो.
हं. आता ऑडियन्सचं काय प्रतिसाद मिळणं न मिळणं हा प्युअरली टायमिंग खूप फॅक्टर्स आहेत त्याच्यामध्ये.
हं.
कधी रिलीज केलाय, किती पब्लिसिटी झाली आहे, किती लोकांना उत्साह आहे, अ, पूल किती आहे, कोण स्टार्स आहेत का, असे इतके फॅक्टर्स आहेत.
राइट.
त्यामुळे तो तर अ, म्हणजे फिल्म मेकरने तर करूच नाहीत की हा बॉक्स ऑफिसला म्हणून केला गेलेला आहे.
हं.
पण कलात्मक दृष्ट्या कायम असं वाटत होतं की आपण तिकडे पूर्ण बाजी लावली आणि हे जे सगळे निर्णय होते हे तसे धाडसी निर्णय आहेत ना हे, आणि हे in a way commercial against जाणारे पण निर्णय आहेत. ब्लॅक अँड व्हाईटच करा, सगळे नवीन पात्र.
हो. हो, म्हणजे हेच महत्वाचं चॅलेंज होतं की या चित्रपटाची ब्लॅक अँड व्हाईट तुम्ही सगळी रंगसंगती निवडली होती, म्हणजे थ्रू आउट हा चित्रपट ब्लॅक अँड व्हाईट आहे.
हो. हो, आणि तो खरा ब्लॅक अँड व्हाईट आहे. असं नाही की कलर शूट केलाय आणि तुम्ही त्याला नंतर नुसतं आपलं त्याला सॅच्युरेशन कमी केलं.
हं. राईट.
तर ते इतका तो खरा ब्लॅक अँड व्हाईट आहे की काही काही वेळेस ग्रेचे जे व्हॅल्यूज असतात, म्हणजे अ, काही सिनेमे बघ, पांढरा आणि काळा असंच दिसतो ब्लॅक अँड व्हाईट म्हटल्यावर.
बरोबर.
पण ब्लॅक व्हाईट म्हणजे एक शेड ऑफ ग्रेज ना, तर ते श्यामच्याईमध्ये खूप दिसतात.
राईट.
तर ते मिळवायला काही काही वेळेस तो एक्झॅक्ट ग्रे मिळायला फ्लोरोसंट साडी बेस्ट ग्रे देत होता आम्हाला, म्हणून आम्ही फ्लोरोसंट साड्या घातल्यात, पण त्याचा ग्रे व्हॅल्यू परफेक्ट आहे म्हणून.
बर. नाही.
किंवा इतकी पॉपी काहीतरी नारंगी फ्लोरोसंट वगैरे, पण ती राईट अमाऊंट ऑफ ग्रे देते म्हणून.
हं.
तर असं हे सगळे काय म्हणू हे निर्णय धाडसी आहेत आणि अगेन्स्ट the काय फ्लो आहेत.
हो.
तर ते जेव्हा त्याला जेव्हा सन्मान मिळतो ना, कारण तू जर नॅशनल अवॉर्डचं हे वाचलं त्यांचं सायटेशन, तर ते त्यांनी त्या ब्लॅक अँड व्हाईट गोष्टीचेच कौतुक केलंय.
ते त्याच्यात मेन्शन केलेलं आहे.
हा, की एक इतका खरा ब्लॅक अँड व्हाईट पॅलेट वाटतो, हम्म, त्यामुळे त्याचं इफेक्ट अजून छान येतो असं त्यांनी म्हटलंय सायटेशन मध्ये.
नाही. हं. नक्कीच. पण एकूणच कलाकारांची टीम, तुमची सगळीच टीम, त्यांच्यासाठी हा आनंदाचा क्षण आहे.
खूप खूप खूप.
काय म्हणतायत सगळे आणि तुमचे रोजचे, जोपर्यंत तो पुरस्कार हातात येईल तोपर्यंत ते कॉल्स आणि हे सगळं होत असणार.
नाही म्हणजे हो, ते हो, एकतर खूप अनयुज्युअल कास्टिंग होतं आपण सगळ्यांनी. म्हणजे संदीप पाठक आपण ज्याला कॉमेडी कॉमेडी म्हणत राहिलो, त्या सडनली एवढा स्ट्रॉंग रोल करून गेला.
हो. हं.
किंवा गौरीचा शोध, गौरी सापडणं, श्यामची आई सापडणं हा किती मोठा हे होता.
हं.
आणि किती सहज आहे की ते पहिलंच जेव्हा काय जे काय तुमचं व्हिज्युअल येईल, पोस्टर म्हणा, तिथेच क्रिटिसाइज होणं सुरू होऊन जाईल ना, तिथनंच सुरू होऊन जाईल खरं तर बघायला गेलं तर.
हं. हां. राइट.
पण ते नाही झालं या सिनेमाच्या बाबतीत. ते जे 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 व्हिज्युअल म्हणा किंवा जे जे चित्र, फोटोग्राफ्स कॅरेक्टर्सचे दिसत होते लोकांना, ते खरेच वाटत होते, त्या काळातले वाटत होते.
हं. हो. आणि फ्रेम्स म्हणजे डोळ्यात साठवून ठेवाव्यात अशा फ्रेम्स होत्या.
हो,
तर त्याही बद्दल तुला
कारण त्याचं कारण आहे एकतर खऱ्या लोकेशनवर शूट आहे सगळं.
हो.
हा, म्हणजे ज्या घरात शूट केलं तो खरंच दोनशे वर्ष जुनं घर आहे, त्यांनी ठेवलंय आहे तसं आणि मातीनेच सारलेलं आहे अजूनही जमीन.
राइट.
हम्म, घरडाळ पण ते तसंच होतं घरामध्ये, दोनशे वर्ष जुनं.
हो, तुम्ही रत्नागिरीत शूट केलं त्या सगळ्या.
हो, रत्नागिरीमध्ये, अं, पावसला.
नाईस.
सो हे त्या खऱ्या लोकेशन्समुळे हे एक ठिकाणी तर आम्ही अख्खं बंदर बांधलाय समुद्रामध्ये.
हो.
तर हे असे म्हणजे तो आम्हाला तुम्हाला जिवंत करायला आणि तेवढं रिस्क घ्यायला लागते मग ती.
तो काळ जिवंत करता आलेला आहे. हं. पण जेव्हा अ, एकोणीसशे त्रेपन्न मध्ये जो पहिला श्यामची आई हा चित्रपट आला होता, त्यालाही राष्ट्रीय पुरस्कार मिळाला होता.
हम्म हम्म हा, बरोबर.
जेव्हा राष्ट्रीय पुरस्कार चोपन्न मध्ये जेव्हा सुरू झाले,
त्यांची सुरुवातच या चित्रपटाने झाली.
राष्ट्रीय पुरस्कार आणि तेव्हा याही चित्रपटाला मिळतं.
हो,
हे जे काय आहे हो, राइट.
आणि याला सुवर्ण कमळ मिळालं होतं त्याला त्यावेळेस.
त्याबद्दल काय वाटतं? कारण मला वाटतं तो एक अ, श्यामची आई आजही तितकीच क- कनेक्ट वाटणारी आहे.
तर हो, एक्झॅक्टली. ते प्रूव्ह करतं की ते रेलेव्हन्स आहे अजूनही. बेसिकली त्या इमोशनला तर काय मरण नाहीच आहे. आई मुलाच्या नात्याच्या इमोशनला तुम्ही काय लावणार?
राइट. युनिव्हर्सल आहे.
ते युनिव्हर्सल आहे आणि ते कालांतीत आहे.
हं.
त्याला काहीच असं ते आउटडेटेड नाही होणार आहे. आणि ते नुसतंच ह्युमन्समध्ये असं पण नाहीये, ते सगळ्याच म्हणजे प्राण्यांमध्ये, छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आईचं आणि मुलाचं नातं.
राइट. हो.
तर ते सो त्याची रेलेव्हन्स कळतो की हे अजूनही रेलेव्हंट आहे.
राइट.
आणि ते एक प्रकारे ते ज्युरींनी गंमतच केली आहे ती हे देऊन आम्हाला की त्यांनी ते प्रूव्ह केलं आमचं जे म्हणणं होतं सगळं ते आम्हाला न बोलता न बोलता आम्हाला ते प्रूव्ह झाल्यासारखं वाटलं की ही म्हणजे प्रश्न तर उभा राहिलाच होता ना, आज का श्यामची आई वगैरे असं, तर तो प्रूव्ह झाला एक प्रकारे आणि अधोरेखित झाला की आम्ही जे केलं ते कदाचित बरोबर केलं.
राइट. बरोबर. हं. हां, म्हणजे चोपन्न सालीही त्याला पुरस्कार मिळतो आणि जेव्हा आता दोन हजार तेवीस चोवीस मध्ये जेव्हा चित्रपट बनतो, तेव्हा ते पंचवीस या सालातही त्याला पुरस्कार मिळतो.
हम्म. पण एक्झॅक्टली. हो बघ ना, म्हणजे बरोबर एकाहत्तर वर्षांनी ना,
वाह!
कारण पहिला त्याच्यानी सुरू झाला, सो एकाहत्तर वर्षांनी पण तो रेलेव्हंट वाटतो.
अगदी.